विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास याप्रसंगी अभिवादन केले. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, प्रताप बनसोडे, किरण अडकमोल, हरीश शिंदे, गौतम सरदार, अनिल लोंढे, सुभाष पाटील, मुनाफ पटेल आदी पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती. सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो अनुयायी या ठिकाणी जमलेले आहेत.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन देशात नव्हे तर पुऱ्या जगामध्ये आज सर्व भीम अनुयायी असेल, बाबासाहेबांवर प्रेम करणारे लोक असतील, लोकशाही मानणारे लोक आहे, संविधानवादी लोक असतील, हे सर्व बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकवटले आहे. आपण पाहत असणार की या देशाला सर्व समाजाला न्याय मिळाला असं संविधान या बाबासाहेबांनी दिलं आणि त्यांचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचं आभार मानण्यासाठी म्हणण्यासाठी या ठिकाणी सर्व समाज हा एकवटला आहे. फक्त दलित समाजच नव्हे तर संबंध भारत देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम हे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलं आहे. आणि आज आम्हीसुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. रात्रीच आम्ही शिव पुरी भाजीचं वाटप या ठिकाणी केलं, मसाला भातचं वाटप या ठिकाणी केले. जे चैत्यभूमी दादरला जातात अभिवादन करण्यासाठी अनुयायी, भीम अनुयायी, तर त्यांना आम्ही वाटप या ठिकाणी आर पी आयच्या वतीने केले आहे सालाबादाप्रमाणे. आणि बाबासाहेबांना खरोखर आपण समजू की गोरगरिबांना न्याय, गोरगरिबांसाठी चांगलं काम हेच बाबासाहेबांना खरे श्रद्धांजली असेल, खरंच बाबासाहेबांना अभिवादन असेल, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आले आहे. माझ्या समेत माझे सहकारी प्रताप भाऊ बनसोडे असतील, अनिल भाऊ लोंढे असतील, किरण भाऊ अडकमोल असतील, गौतम भाऊ सरदार असतील, हरीश शिंदे असतील, सुभाष पाटील, मुनाफ पटेल, हे सर्व आमचे कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही बाबासाहेबांना अभिवादन या ठिकाणी केलेले आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.